उंबरखिंडीच्या मोहिमेमध्ये कारतलब खान उझबेक याची अगदी नाचक्की झाली. समृद्ध साहित्याने सुसज्ज असलेली फौज कमी सैन्यबळाच्या आणि तटपुंज्या युद्ध साहित्याच्या शिवाजी राजापुढे का मार खाते आहे याचा सूक्ष्म अभ्यास तर राहोच, पण साधा वरवरचा विचारही कोणत्याही मोगली सेनापतीने कधीच केला नाही. सहज बोलतो, पहा पटतं का? आजही आमचे कारखाने आजारी पडतात, कायमचे बंदही पडतात, तोट्यात तर नेहमीच असतात. घोटाळे आणि भानगडी यांच्या मनोरंजक कथांनी आमचे विनोदी वाङ्मयही समृद्ध होत असते. असं का होतं? या सर्व आमच्या पराभवांचं नातं कारतलब खान आणि शाहिस्ते खानासारख्या बेशिस्त, अहंकारी, अभ्यासशून्य, कुचराईबाज, उपभोगवादी, निष्ठाहीन म्हणूनच पराभूत सेनापतींशी जुळतं आहे का? तेच नातं आम्हाला उदात्त आणि उत्तुंग विश्वकल्याणकारी म्हणून अनुकरणीय शिवाजी राजांशी जोडता येईल का? हीच वरील अवस्था आपल्याकडे प्रत्येक क्षेत्रात आणि विषयात अनुभवास येते आहे. आम्ही निखळ आनंदाने, एकजुटीने, शिस्तीने, अनुशासनाने खेळांच्या क्षेत्रात जरी वावगायला नको का? म्हणजे मग आम्हाला ऑलिम्पिकमध्ये एखादं तरी सोन्याचं पदक मिळेल की? या सर्व अपयशांच्या मुळाशी एकच कारण आहे की आम्हाला राष्ट्रीय चरित्रच नाहीये. दिल्लीत औरंगजेब फार मोठ्या अपेक्षेने शाहिस्ते खानाच्या दक्षिण मोहिमेवरती लक्ष ठेवून होता, पण तो त्याचं लक्ष केवळ आशाळभूत ठरलं. शाहिस्ते खानाला आता महाराष्ट्रात उतरून 2.5 वर्ष झाली होती. खर्च अफाट आणि मिळकत जवळजवळ शून्यच. टोळधाडीप्रमाणे मराठी मुलखाला आणि मराठी संसारांना ओरबाडत कुरतडत तो बसला होता. त्यामुळे त्याच्याबद्दल येथील जनतेत फार दहशतच होती. महाराज उंबरखिंडीच्या युद्धानंतर दक्षिण कोकणामध्ये राजापूरच्या रोखाने मोहिमेवरती होते. स्वराज्याला विरोध करणाऱ्या स्वकीयांच्या उदार मनाने वावगून आपल्या ईश्वरी कार्यामध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न त्यांचा नेहमीच असे. संपूर्ण शिवचरित्र अभ्यासताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते की अशी स्वकीय विरोधकांना महाराज समजावून सांगून कधी मायेनं तर कधी रागावून स्वराज्यात येण्याचा आग्रह करत होते. कुणी आले कुणी नाही आले, जे आले त्यांचं कल्याण झालं, कितीही झालं पण ते कडवा विरोध करत राहिले. त्यांचा अखेर कठोर हातांनी त्यांनी समाचार घेतला, पण त्यांचा पाडाव करण्यासाठी महाराजांनी स्वतःचीच शक्तिबुद्धी वापरली. त्यासाठी त्यांनी कोणाही शत्रुपक्षीय सत्ताधीशाची मदत घेतली नाही. उदाहरणार्थ चंद्रराव मोर्यांच्या अगदी दुखी मनाने निरुपायाने बिमोड केला, पण कोणा जिंजेकर सिद्धीचा, इंग्रजांची वा परकीय शक्तीची त्यांनी मदत घेतली नाही. अशीच उदाहरणे आणखीन 5 तरी सांगता येतील. मी इथं एवढं सगळं आवर्जून का सांगतोय, कारण पुढच्या इतिहासात पेशव्यांनी हीच भयंकर आत्मघातकी चूक अनेकदा केली. उदाहरणार्थ तुळाजी आंग्र्यांचा पराभव आणि बंदोबस्त करण्याकरता नानासाहेब पेशव्यांनी 1755 मध्ये मुंबईच्या इंग्रजांशी मैत्री केली आणि आंग्र्यांचा बिमोड केला. इंग्रजांनी सुवर्णदुर्गाच्या समुद्रात आंग्र्यांचा म्हणजेच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं आरमार समुद्रात बुडवलं. फडफडणाऱ्या आमच्याच भगव्या झेंड्यासह हे आमचं आरमार समुद्राच्या तळाशी गेलं.
परक्यांना आपल्या राष्ट्रव्यवहारात आपणहून आमंत्रण देणं हा केवढा आत्मघात. अशा चुका पेशवाईमध्ये झाल्या. शेवटी परकीय शत्रूंनी आम्हालाच गिळून टाकलं. अशा चुका चुकूनही होऊ नयेत यासाठी महाराज अखंड सावधान होते. इथे एक गंमत झाली, ती म्हणजेच इसवी सन 1661 मार्चमध्ये महाराज दक्षिण कोकणामध्ये दौडत असताना त्यांनी तानाजी मालुसरे या आपल्या काळजातल्या सोंगाड्याला एक कामगिरी सांगितली. कोणती? ती म्हणजे संगमेश्वर भागातील रस्ते दुरुस्त करण्याचं काम त्यांनी तानाजीला सांगितलं. आता बघा, एवढा मोठा तालेवार, भीमासारखा हा योद्धा, त्यानं दुःशासनासारख्या शत्रूशी लढाया करायच्या की हातात कुदळ फावडं आणि घमेली घेऊन रस्ते दुरुस्त करायचे, आणि तो मराठा मर्द तेही काम प्रेमानं आणि हौसेनं जीव लावून करतोय. बघा, उन्हाताना दिवसभर केवढी श्रमदानी पद्धतीने नव्हे फोडून काढला की ठेवलं घमेलं खाली. मग हारतुरे महाराजांना आणि त्यांच्या जीवलागांना नाटक करणं कधी जमलंच नाही. संगमेश्वरचे रस्ते दुरुस्तीचं काम करत असताना तानाजींवरती एकदा सुर्व्याच्या आदिलशाही टोळ्यांनी सशस्त्र हल्ला चढवला. कुदळ फावडी टाकून तानाजीने आपल्या मावळ्यांसकट उलटा हल्ला केला. जय झाला, सुर्वे पळाले. पुन्हा रस्ते दुरुस्ती झाली. खरोखर या सगळ्या मावळी स्वभावांचं मूळ कशात आहे? ते शिवाजी राजांनी या सोंगाड्यांना सहज शिकवलेल्या स्वराज्य धर्मात आहे. हे वेगळंच निरोगी आणि हौशी वेड राजांच्या सोंगाड्यांना लागलं. त्यातूनच उगवलेलं पीक निरोगी आणि सकस उगवलं.